नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आता श्रावणी सोमवार चालू होत आहेत, तर श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी ना आज आपण अगदीच सात्विक अशी थाळी बनवणार आहोत. त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथं मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. आज मी पालक टाकून डाळ बनवणार आहे. वांग्याची आपण भरलेलं वांगं बनवूया मस्तपैकी आणि गोडामध्ये शेवयाची खीर, चपाती वगैरे बनवूया. आता पहिल्यांदा आपण इथं कुकर लावून घेऊया. मी एक वाटी तुरीची डाळ ना अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालत ठेवलेली होती, ती एका कुकरमध्ये घेतलेली आहे. त्यामध्ये पालक मी यामध्ये टाकत आहे, टोमॅटो टाकते मी यामध्येच, एक दोन मिरच्या यामध्येच कट करून टाकलेल्या आहेत, थोडीशी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि एक ग्लासभर पाणी टाकून आपण याच्या मंद गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेऊया. म्हणजे जोपर्यंत आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. आता भाजीसाठी मी इथं शेंगदाण्याचं कूट घेत आहे. भाजलेले शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठं मोठंच आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा काळं तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ना ह्या अगोदर मी हातानेच मिक्स करून घेते आणि जशी गरज लागेल ना तसं थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याला छान मिक्स करून घेऊया. याचा मसाला बनवूया आपण वांग्यांमध्ये भरण्यासाठी. आता वांग्यांचे ना पाठीमागचे थोडेसे देठ काढून घेते मी. काही जणांना आवडतात ना तसेच खाण्यासाठी, माझ्या घरात पण आवडतात तसेच थोडे देठ छान लागतात तसंच ठेवते मी थोडेसे. आणि याचे चार भाग कट करून घेते, म्हणजे आतमध्ये काही कीड वगैरे तर नाही ना ते चेक करून घेत होते मी. आणि थोडासा मिठाचा हात फिरवते मी इथं, म्हणजे आतपर्यंत चव छान लागते वांग्याला. आपण अगोदरच वांगे असे कट करून पाण्यामध्ये वगैरे ठेवतो ना, मग ते पाण्यामध्ये ते ठेवल्यामुळं, कट करून ठेवल्यामुळं त्याच्यातील पोषण मूल्य खूप कमी होतात. म्हणून तुम्हाला जेव्हा बनवायचं असतं ना वांगं, एक एक वांगं कट करा आणि लगेचच त्याला भरून ठेवा तुम्ही. असं केल्याने काळं पण पडत नाही वांगं आणि त्याच्यातले पोषण मूल्य देखील कमी होत नाहीत. इथं मी सगळी वांगी पहा असं मस्त असा मसाला ना गच्च भरून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. छान अशी भरलेली वांगी बनवून ना तयार होतात मसाला भरपूर भरला की. आता इथं कढई गरम केलेली आहे, तीन चमचे तेल टाकलेलं आहे मी त्यामध्ये, खमंग अशी जिऱ्याची फोडणी केलेली आहे. कढीपत्ता टाकून घेऊया यामध्ये आणि कढीपत्ता खूप जास्त उडतो म्हणून त्याच्यावरती झाकलेलंच बरं कधी पण नाही का. आणि एक चमचा ना ठेचलेला लसूण मी यामध्ये वापरत आहे. लसूण थोडासा परतला की एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकत आहे. हलकासा गुलाबी होऊ द्यायचा आहे कांदा, मऊ पडू द्यायचा थोडासा. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, एक अर्धा चमचा काळं तिखट टाकलेला आहे. आणि जो आपलं आपण वांग वांग्यामध्ये मसाला भरल्यानंतर थोडासा जो मसाला राहिलेला होता ना तोच मसाला यामध्ये टाकून थोडंसं परतवून घेत आहे मी इथं. आणि थोडा मसाला छान परतला की यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. आता या स्टेजला तुम्ही इथं मीठ चेक करा, कमी असेल तर थोडंसं टाका. आपण वांग्यामध्ये देखील मीठ टाकलेलं आहे म्हणून मग तुम्ही चेक करूनच अंदाजानेच मीठ टाका. आता इथं जी आपण वांगी भरून घेतलेली होती ती वांगी ठेवूया.
कढईमध्ये आणि वरून झाकण ठेवूया. इथं आपला गॅ पालक डाळ करायला ठेवलेले त्याच्या शिट्ट्याही होत आहेत पहा. आणि इथं पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, आपली वांगी शिजत आहेत. मी त्याला फक्त असं टर्न करून घेत आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही छान शिजतील वांगी. आता दुसऱ्या बाजूनेही आपण ना याला पाच ते सहा मिनिटं शिजवून घेऊया, म्हणजे मस्त शिजतात दहा ते बारा मिनिटांमध्ये. इथं पहा आपलं वांगं मस्त असं शिजून तयार झालेलं आहे. मस्त असं मसालेदार ना अगदी भारी बनलेलं आहे हे वांगं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. आपला कुकर देखील दोन शिट्ट्या झालेल्या होत्या, त्याची देखील स्टीम गेलेली आहे पूर्ण. तर तो चेक करूया आपण. अगदी परफेक्ट अशी डाळ शिजलेली आहे इथं आपली. आता रवीने ना आपण याला छान असं घुसळून घेऊया, म्हणजे पालक आणि डाळ ना अगदी छान असे एकसंध मिक्स होतात, असे वेगळे वेगळे दिसत नाहीत आपल्याला. आता तुम्हाला जर का गरज वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ॲड करा, कारण थंड झाल्यानंतर आणखीन जास्त डाळ घट्ट होते, म्हणून थोडंसं गरम पाणी मी ॲड केलेलं आहे. आणि आहे तसंच कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. इथं फोडणीची तयारी करत आहे. तेलामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, लसूण ठेचून टाकलेलं आहे त्यामध्ये मी. आणि आता कढीपत्ता टाकते मी याच्यावरती वरून. थोडंसं परतून घेतल्यानंतर फक्त कलरसाठी थोडीशी मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि आता आपली ही तयार खमंग अशी फोडणी आपल्या डाळ पालकवरती टाकूया आणि वरून मस्त लगेचच त्याचं झाकण ठेवूया, म्हणजे फोडणीचा पूर्ण स्ट्रॉंग असा फ्लेवर ना तो तसाच आतमध्ये तसाच राहतो. तयार आहे आपली इथं पालक डाळ देखील. थोडीशी कोथिंबीर टाकते मी वरून, छान मिक्स करून घेते. चला तर मग आता गोडाचा पदार्थ करूया आपण. गोडाच्या पदार्थामध्ये आपण शेवयाची खीर बनवत आहोत. थोडंसं तूप घेतलेलं आहे मी, त्यामध्ये थोडेसे बदाम आणि थोडेसे चारोळे टाकून थोडंसं त्याला परतवून घेते मी, म्हणजे तुपाचा छान फ्लेवर येतो आणि अगदी क्रंची बनतात हे. आणि स्टीलचं भांडं असल्यामुळं खूप लवकर गरम होतं ना, थोडं जास्त गरम झालं की लगेच तुम्ही गॅस बंद करा, आहे त्या टेम्परेचरमध्ये ते भाजतात. त्यानंतर त्याच राहिलेल्या तुपामध्ये ना मी शेवया टाकून थोड्याशा परतवून घेत आहे. ह्या या ना ऑलरेडी रोस्टेड शेवया आहेत, याला जास्त भाजण्याची गरज नाही आहे, पण थोडासा हलकासा तुपाचा फ्लेवर यावा म्हणून मी भाजलेले आहेत. आपली शेवई छान फुलली का नाही, मी यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. अगोदर आपण असं पाण्यामध्ये शेवया छान शिजवून घेतल्या ना, साखरेचा पूर्णपणे गोडवा ना शेवईच्या आतपर्यंत जातो ना, शेवई अगदी छान लागते चवीला. म्हणून अगोदर थोडंसं असं पाणी टाकून ना शिजवून घ्यायचं साखर आणि पाणी टाकून. आणि शेवई छान शिजली की मग वरून आपण याच्यामध्ये दूध ॲड करायचं आणि दूध ॲड केल्यानंतर पण एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. माझ्याकडे इथं जे वरची साई असते त्याचं घट्ट दूधही होतं, तेही मी थोडं याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे खूप अशी क्रीमी अशी आपली खीर बनवून तयार होईल.
आता दूध टाकल्यानंतर एक चार ते पाच मिनिट आपण हे शिजवून घेऊया. सगळ्यात शेवटी थोडी वेलची पावडर आणि जे आपण रोस्ट करून ठेवलेले होते ड्रायफ्रूट्स ते यामध्ये टाकूया. काजू वगैरे पण तुमच्याकडे असतील, आवडत असतील तर तुम्ही ते देखील ॲड करा. एक दोन मिनिटं आपण हे छान शिजवून घेऊ. तयार आहे इथं आपली शेवयाची खीरसुद्धा. गरम गरम चपाती बनवायला घेऊया आता आपण. पीठ मी अगोदरच मळून ठेवलेलं होतं. अगदी या सगळ्यासोबत ना अगदीच मऊ लुसलुशीत अशी टम्म फुगलेली चपाती ना खूप भारी लागते. तुम्ही पाहतात आपण आणखीन तेलही लावलेलं नाही आहे चपातीला, तोपर्यंतच मस्त अशी फुगून तयार होत आहे. तुमच्याकडे काय काय बनलं जातं श्रावण सोमवार सोडताना वगैरे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपल्या रेसिपीज जर का आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओज जर का आवडत असतील तर एक लाईक देखील नक्कीच करा. इथं तयार आहे पहा आपली मस्त खमंग अशी भाजलेली चपाती देखील. चला तर मग आता आपण आपल्या श्रावणी सोमवारचं सात्विक असं ताट तयार करण्यासाठी घेऊयात. चपाती ठेवलेली आहे मी, सोबतच थोडंसं आंब्याचं लोणचं ठेवलेलं आहे. त्यासोबतच मस्त असं भरलेलं वांगं आहे अगदी मसालेदार असं, सोबतच भात आहे आणि पालक डाळ बनवलेली आहे. आणि त्यासोबतच मग आपण गोडामध्ये शेवयाची खीर बनवलेली आहे. किती जणांची फेवरेट आहे ही शेवयाची खीर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्यासोबतच पापड आहेत आणि सॅलडमध्ये टोमॅटोज ठेवलेले आहेत. इथं माझ्या इथं म्हणजे मुळा देखील खातात, पण आणखीन मुळा सध्या आलेले नाही आहेत मार्केटमध्ये, म्हणजे मला तरी भेटलेले नाही आहेत, पण मुळा देखील श्रावणी सोमवारच्या ताटामध्ये असतोच असतो. तयार आहे पहा इथं आपली पहिल्या श्रावणी सोमवारची सात्विक अशी व्हेज थाळी. कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एकदा मग.